कार्य पूर्ण केलं आणि काम करत असताना रुचिक ऋषीला काही अडचणी बी आल्या, पण त्या अडचणीला सामोरं जाऊन भगवंतावर विश्वास ठेवून तपश्चर्या शेवटी करून 12 वर्षाची भगवंताला प्रसन्न करून घेतलं. आमचा एकदा विश्वास त्याच्यावर जर बसला ना, विश्वासम फलदायकम अविश्वासम प्राणघातकाः असं म्हटलंय. आपण जर त्याच्यावर विश्वास ठेवला तर त्या विश्वासाचं फळ आपल्याला नक्कीच मिळते. पण कुठेही विश्वास ठेवायचा नाही, त्याच्या अगोदर सत्य शोधायचं. सत्य शोधल्याच्या नंतर त्याबद्दल पूर्ण विचार करायचा आणि नंतर विश्वास ठेवायचा. हे करत असताना आम्हाला साधू संतांची संगत करून गुरुची सुद्धा गरज लागते आणि त्यांच्या सल्ल्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं आम्हाला हळूहळू हळूहळू शेवटच्या अनुभव प्रचितीवर यायचं आहे. आणि ज्या दिवशी आम्ही अनुभव प्रचितीवर जातो ना महाराज, त्या दिवशी खालच्या तीनही प्रचित्या गळून पडतात. आणि ही सगळी गुरुभक्ताची, दत्तभक्ताची, आनंद भक्ताची, नवे नवे जगातल्या सगळ्या देवदेव करणाऱ्या लोकांची एकच इच्छा आहे की प्रत्येकाला अनुभव प्रचितीपर्यंत पोहोचायचा आहे. मग आता कुणी पहिल्या टप्प्यावर आहे, कुणी दुसऱ्या टप्प्यावर आहे, कुणी तिसऱ्या टप्प्यावर आहे, आणि जो चौथ्या टप्प्यावर गेलाय त्याला असला आहे म्हणून सांगायची सुद्धा आवश्यकता भासना, त्याची सुद्धा गरज वाटना, असे काही तुरळक लोक आहेत. आनंद जीवाचा जीव आनंदाचा संबंध मुळीचा विरळा जाणे, त्याचा संबंध असणारा, कळवून घेणारा, याची सत्यता पडताळणारा एक विरळा आहे म्हणले महाराज. बाळगीर महाराज म्हणतात एक विरळा आहे, कुठं तरी आहे, आणि म्हणून त्या यादीमध्ये आमचं नाव यावं.
भगवंताचा भक्त या यादीमध्ये आमचं नाव यावं आणि भगवंत आमचा सखा व्हावा. जितने तारे गगन में होय, उतने शत्रू क्यों न होय. हे समाज जीवन असताना, जीवन जगत असताना, जितने तारे गगन में होय उतने शत्रू क्यों न होय, एक रघुराज कृपा करे तो बाल न बाका होय. भगवंताची जर कृपा झाली महाराज, तर आपल्याला पूर्ण इति कर्तव्यता मनुष्य देहाची पूर्ण करता येते. आणि भगवंताची कृपा व्हायला सुद्धा पूर्वीच पुण्य लागते. आणि म्हणून 60,000 वर्षाचं वय झाल्यावर सुद्धा ऋचिक ऋषीला लग्न करावं असा आदेश मिळाला आणि मिळालेला आदेश भगवंताचा आहे असं त्यांना मानलं. आणि म्हणून प्रपंचामध्ये किंवा संसारामध्ये आम्ही करीत असलेलं काम ही भगवंताची मर्जी आहे म्हणून आम्ही ज्या दिवशी करतो त्या दिवशी ते कार्य भगवंतापर्यंतच पोहोचते. पण आमचा समज मी करतो म्हणून व्हायलंय असा जर झाला, करतेपणा आपण आपल्याकडे जर घेतला तर मग आपल्याला चुकली या वर्म फेरा पडेल. आणि म्हणून आपलं एकदा वर्म चुकलं की आपल्याला नक्कीच पुढचा फेरा पडणार. आणि म्हणून फेरा पडू नये असं वाटत असेल तर वर्म चुकू देऊ नये याकडे आमचं सूक्ष्म नजर आमची लागते. अशीच आपण सुंदर काल ऋचिक ऋषीची कथा बघितली. भगवंताचं चिंतन करून भगवंताला प्रसन्न करून घेऊन त्याचा हेतू ऋचिकांनी पूर्ण केला. त्या कथेमधून आम्हालाही तसंच पुढे भगवंताचं चिंतन करून आमचाही हेतू, आता आमचा दुसरा तिसरा काही हेतू नाही, आमचं जन्म मरणाचं रहाट गाडग हे रहाट जे आहे जन्माचा मरणाचा हा चुकावा. अशीच एक आजच्या दिवशी आपण कहाणी पाहणार आहोत, कथा बघणार आहोत. ती कथा आहे दुर्वास आणि अंबरीशची. त्रेतायुगातली गोष्ट आहे. एके दिवशी दुर्वास अत्र ऋषीचे पुत्र सहज एके दिवशी अंबऋषीच्या आश्रमामध्ये जातात आणि आश्रमात गेल्याच्या नंतर अंबऋषीनं दुर्वासाला नमस्कार घातला, अतिथी देवो भव या न्यायानं षोडशोपचारे पूजा केली, बसण्यासाठी आसन दिलं आणि सांगितलं, महाराज त्या दिवशी होते एकादशी, एकादशीचा दिवस, एकादशीचा दिवस असल्यामुळं पाणी पाजविलं अंबऋषीनं. स्वयंपाक घरी केलेला नव्हता अंबऋषीच्या घरी, कारण दिवस होता एकादशीचा, उपवास होता. वैष्णव संप्रदायाचा माणूस, अर्थात अंबऋषी विष्णूचे भक्त, आणि गेलेले दुर्वास ऋषी आनंदाचा भक्त. आणि एकादशीचे दिवस असल्यामुळं अंबऋषीनं सांगितलं, महाराज आता जेवायला तर आज काही नाही, उपवास आहे, तुम्ही फलाहार घ्या. ठीक आहे म्हणले, काही हरकत नाही. मग अंबऋषीनं तिथला आश्रमाच्या भोवतालचे फळं सगळे जमा केले आणि दुर्वास ऋषीच्या समोर आणून ठेवले. दुर्वास ऋषीनं फलाहार दोघांनी फराळ केला आणि सांगितलं, महाराज भोजनाची व्यवस्था आज करू शकत नाही मी, कारण एकादशी आता. त्यावेळेला दुर्वास ऋषी म्हणतात, उपवास धरू नये. अंबऋषीला सांगाले, आम्ही आनंद संप्रदायाची माणसं, आम्हाला उपवास चालत नाही. अंबऋषी म्हणतात, आम्हाला चालतो, एकादशी व्रत आम्ही करतो. त्यावेळेला दुर्वास महाराज ऋषी म्हणतात, उपवासी राहून माणूस जर चलू लागला तर त्याच्या पावला पावलाला ब्रह्महत्येचे पातक घडते. जीव उपवासी ठेवू नये आणि उपवास धरू नये, असं दुर्वास ऋषी अंबऋषीला सांगाले. आणि जर उपवास धरला, वेळेवर जर जठराग्नी शांत केला नाही तर तो जठराग्नी उलटा होऊन नरक भक्षण करते. जशी जशी भूक माणसाला वाढते किंवा भुकेनं माणूस व्याकुळ होते, असल्या परिस्थिती माणूस पायी चालू लागला तर पावलाला ब्रह्महत्येचं पातक घडते आणि जठराग्नी उलटा होऊन नरक भक्षू लागते. त्यावेळेला आपल्या हातून पाप घडते. म्हणून आमच्या आनंद संप्रदायामध्ये उपवासाला प्राधान्य नाही असं दुर्वास ऋषी.